तर असं झालं की खूप सिरियस सिच्युएशन आहे आणि मी हसतीये, तर सर तर सर थांबतात माझ्यासाठी. सर मला म्हणतात, तू हसून घे बाळा, मी समजू शकतो. एक चांगला मुलगा असावा, चांगला मुलगा आयुष्यात यावा, प्रेम करणारा यावा आणि आपली वेवलेंथ जुळली पाहिजे, मनं जुळली पाहिजे. मला असं काही खूप ग्रेट तामझाममध्ये करायला ना- नाही, अ, म्हणजे नाही झालं तरी चालेल. छान बेसिक आपल्या माणसांमध्ये आणि डेस्टिनेशन वेडिंग पण आवडेल मला.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. punha kartavya ahe या मालिकेत लग्नघाई सुरू आहे आणि वसुंधरा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
खूप छान.
खूप सुंदर दिस दिसतीयस या लुकमध्ये. लुकबद्दल काय सांगशील? आणि फायनली नवरीच्या लुकमध्ये आहेस, जशी आम्हाला प्रोमोमध्ये दिसली होतीस तशीच.
सो बेसिकली काही चेंज नाही आहे फार, कारण आत्तापर्यंत प्रोमो केले, जे काही केलं आहे. सो मला वाटतं सगळ्यांना चॅनलपासून सगळ्यांनाच या लुकमध्येच मला बघायचं आहे. पण अ, मला वाटतं की ज्वेलरी पण सगळी सेम आहे यार, काही नवीन असं काही नाही आहे. पण अ, लग्न जे प्रॉपर प्रॉपर जे होणार आहे ते आता ह्या वेळेला होणार आहे फायनली. सो मी खूप एक्सायटेड आहे आणि मला माझी मुंडवळी खूप आवडली. यावेळेला मुंडवळी एक नवीन आहे आणि मी अ, मी प्रेमात आहे मुंडवळीच्या. म्हणजे मला माझ्या स्वतःच्या लग्नात पण अशी मुंडवळी चालेल. So I am very happy. आणि नथ पण मला माझी थोडी पारंपरिक आणि जी अ, अशी लो- जी एक लोकल नथ असते बघ, जी आपल्याला आवडते, त्यातला हा प्रकार आहे. So I am very happy with the look.
मी जे आता तेच म्हणणार होते की मुंडावळ्या मला अजून युनिक आणि छान वाटतात आणि तेच तू म्हणालीस.
Yes, मला
एकदा मेहंदी दाखव ना तुझी प्लीज.
हो, मेहंदी आणि रंगली आहे खूप सुंदर आणि मला स्वतःला खूप आवडली ही मेहंदी.
सो आकाश तर तुझ्यावर खूप जास्त प्रेम.
आकाशचं खूप प्रेम आहे आणि आकाशचं नाव पण आहे याच्यामध्ये. इथे असं त्याला शोधायला लावायचं आहे सीनमध्ये. माहीत नाही असं सीन येणार आहे की नाही, पण अ, इतक्यात त्याने शोधलं, बरेच इंटरव्ह्यू झाले तर त्याच्यामध्ये त्याने अ, नाव व्यवस्थित शोधलं. सो मी संपूर्ण लुकसोबत भरपूर खुश आहे. माझा मेकअप आणि माझं हेअर टॉप टू बॉटम एकदम व्यवस्थित सगळ्यांनी रेडी केलं आहे. आणि मला ही साडी आणि मला हा माझा लग्नाचा माहीत नाही, बहुतेक हा लुक मी किती वेळा केलं तरी मला हा नवीन वाटतो. आणि मला प्रामुख्याने इथे अ, हे सांगायचं की माझे हेअर आणि मेकअप, म्हणजे माझं हेअर रेणुताई करते आणि माझं मेकअप अमोलदादा करतो. आणि ते दोघेही अ, मला म्हणजे माझ्यासाठी स्पेशल त्यांच्याकडे खूप साऱ्या गोष्टी असतात की कसं संगीतचा कसा लुक करायचा, तिथपासून त्यांनी त्यांचं त्यांचं वेगळं रेडी करून ठेवलं होतं आणि मला अजिबात कष्ट नाही घ्यावे लागले. अदरवाईज आपल्याला पण थोडी मेहनत घ्यावी लागते की काय करायचं आहे कसं. पण I am very happy with the look. I love this. हे जे काही संपूर्ण अटायर आहे मला फार आवडलं. सॉरी, मी इकडे बघते कारण इथे समोर आरसा आहे आणि अशी मला एकदम व्यवस्थित दिसते.
तू आता बेसिकली स्वतःच्या प्रेमात आहेस असं म्हणायला हरकत नाहीये.
<laughs> हो, प्रचंड मला खूप खूप छान वाटते. मी अदरवाईजही प्रेमात असते स्वतःच्या, आणि का नसावं असं. मी खूप एन्जॉय करते हे सगळं लग्नाचा सिक्वेन्स.
बरं, हे सगळं व्यवस्थित व्यवस्थित चालू आहे, लुक सगळं झालंय, सगळं व्यवस्थित चालू आहे, पण धमाका होणार आहे लग्नात. लकीची एंट्री होणार आहे आणि कदाचित लग्नात तू त्याला भेटशील आणि तेव्हाची वसूची सिच्युएशन कशी असणार आहे?
ॲक्च्युली लकीचं तर ऑफकोर्स आता ट्रॅक चालूच आहे, अ, त्यामुळे अ, तो येईल नाही येईल ह्या सगळ्या गोष्टी आहेच. पण अ, जर कोणी प्रोमो पाहिला असेल तर प्रोमोमध्ये अ, असं मी म्हणते की तुम्ही का सांगितलं नाहीत अ, त्यांना खरं. सो त्याच्यामध्ये जे काही घडणार आहे आणि ज- ज- जो काही ड्रामा होणार आहे, व वसुंधराची जी काही घालमेल आहे त्या गोष्टीबद्दलची की तिला किती त्रास झाला खोटं बोलण्याचा. आणि अ, वसुंधराला मुळात खोटं आवडत नाही, ती खोट्यावर कुठलं नातं जगू शकत नाही आहे तो. तर ती आता कसं रिॲक्ट होणार आहे, आई बाबा बिचारे इतके त्यांनी इतकं सगळं जुळवून आणलेलं आणि वसुंधरा आता खरं सांगायला निघाली आहे, ती काय करणार आहे, ती सांगणार आहे खरं की नाही सांगणार आहे. सो हा संपूर्ण जो प्रवास आहे, मी आता शूट करते सगळं, सो हा प्र प्रवास मी स्वतः खूप कनेक्ट करते या सगळ्या गोष्टींना. आणि मला बऱ्याच अशा अ, ज्या अ, स्त्रिया आहेत, अ, ज्या सिंगल पॅरेंट आहेत आणि त्या आपल्या मुलांना सांभाळत आहेत, त्या सगळ्यांचे मला खूप मेसेजेस येतात की आम म्हणजे खूप जण मला ह्या गोष्टीसाठी खूप कनेक्ट करतात आणि मला खूप अ, आवडतं आहे की मी इतक्या लोकांना कनेक्ट करू शकते आणि इतकं ते कॅरेक्टर सगळ्यांना आवडतं आहे. आणि आता मलाही माझी मी सुद्धा पेशंट असे होल्ड करून ठेवलेत की अ, मलाही बघायचे आहेत की सगळ्यांचे रिॲक्शन्स कसे असणार आहेत जेव्हा सगळा ड्रामा उघडकीस येईल प्रेक्षकांच्या.
अक्षया ही खऱ्या आयुष्यात हसमुख आहे, हसमुखच आहे असंच म्हणेन मी, हायलाईट करेन तो शब्द. बरं अक्षया, हसायला आवडतं की आता सीन चालू आहेत सध्या तर रडण्याचे सीन चालू आहेत मोस्टली आणि इमोशनल असतेस तू, हसायला आवडतं की रडायला आवडतं सीन मध्ये?
मला ॲक्च्युली मला इमोशनल सीन खूप आवडतात करायला, कारण अ, मला माझे अ, मा- जे पण माझे को आर्टिस्ट्स आहेत किंवा माझे आई बाबा जे प्ले करतात ते मला असं म्हणतात की तुझे डोळे खूप छान बोलतात आणि तू खूप छान इमोट करतेस डोळ्यांनी. आणि अ, मला अ, थोडे इमोशनल सीन मी खूप मनापासनं अ, करते. बाकी अदरवाईज मी हसतच असते. म्हणजे मला कधी कधी इमोशनल सीन करताना पण हसायला येतं, पण अ, मग असं होतं की आता नाही का आपल्याला इमोशनल सीन करायचं तर आता हसूयात नको असं म्हणून मी स्वतःला कंट्रोल करते. पण बऱ्याचदा काहीतरी आपण इमोशनल सीन करत असतो पण बऱ्याचदा आजूबाजूला काहीतरी घडत असतं आणि माझं असं असतं की आता माझ्या डोळ्याला पडेल असं काहीच घडू घडू देत नको, नाहीतर मला आणि मग मला भीती वाटते. आमचे डिरेक्टर खूप चांगले आहेत, ते मला कधीच ओरडत नाहीत, ते मला कधीच काही बोलत नाहीत, ते खूपच गुणी आहेत, त्यामुळे माझं निभावून जात आहे.
ते गुणी आहेत तू असं म्हणाली.
खूपच खूपच गुणी आहेत ते, काहीच बोलत नाहीत बिचारे. आणि मी हसायला लागले, समज आता असं झालं की खूप सिरियस सिच्युएशन आहे आणि मी हसतीये, तर सर तर सर थांबतात माझ्यासाठी. सर मला म्हणतात तू हसून घे बाळा, मी समजू शकतो. आणि मी हसत असते आणि मी हसताना मी खूप दुखी असते, तर मी त्यांना कायम म्हणते की सर मी हसतीये पण मला खूप वाईट वाटतं. तर ते म्हणतात हो हो मी समजू शकतो, मी समजू शकतो. सो असं सगळं एकंदरीत चाललेलं असतं. पण माझ्या सेटवरचं वातावरण मला खूप आवडतं आणि मी खूप एन्जॉय करते.
बरं, मालिकेत अनेकदा तुझे लग्न झाले, म्हणजे कितवं लग्न असेल हे मालिकेतलं? आतापर्यंत अनेक मालिका केल्या आहेत.
मालिकेत प्रॉपर जर लग्न म्हणत असशील ना, जिथे हळद, मेहंदी, संगीत आणि सगळे फंक्शन्स होतात, तर पहिलं तसं पहिलं. म्हणजे बाकी लग्न केलीत मी, चार पाच लग्न केली मालिकेत, फिल्म्समध्ये, पण ही हे असं पहिलं लग्न आहे ज्याच्यामध्ये हळद व्यवस्थित दाखवली आहे, संगीत दाखवलं आहे, मेहंदी दाखवली आहे आणि लग्न पण, लग्न सोहळा असा प्रॉपर दाखवला आहे. त्यामुळे आम्ही खूप खुश आहे, कारण kelvan वगैरे पण झालं ना, त्यामुळे झी म्हणजे झीला thank you म्हटलं पाहिजे या गोष्टीसाठी आणि मी खूप खुश आहे.
हे सगळं आता मालिकेत तर झालंय, पण आता खऱ्या आयुष्यात जेव्हा ती वेळ येईल तेव्हा तू एक्सपिरियन्स असशील थोडीशी की हा हे सगळं झालंय, तर आता काय प्लॅन आहेत आणि काय स्वप्न रंगवली आहेत खऱ्या आयुष्यातील लग्नाबद्दल?
अहो मला आज बापरे, मी अजिबातच स्वप्न नाही रंगवलेत. हे बघूनच मी मगाशीच तुला म्हणलं की खऱ्या लग्नात माहीत नाही काय हालत होणार आहे, आत्ताच असं सगळं आहे. म्हणजे तरी शूट आणि असल्यामुळे, पण अदरवाईज जर शूट नसतं तर मला असं वाटतं की मी थोडीशी बोर झाले असते, कारण खूप सगळं स्लो स्लो चाललं आहे आणि मी अशी मी कशी अशी झटपट आहो झटपट सब असं असं असतं माझं. तर मग माझं I don't know, मला खऱ्या लग्नाला घेऊन मला मुलाकडनं खूप अपेक्षा आहेत. आता बघू.
मुलाकडून काय अपेक्षा आहेत?
एक चांगला मुलगा असावा, चांगला मुलगा आयुष्यात यावा, प्रेम करणारा यावा आणि आपली वेवलेंथ जुळली पाहिजे, मनं जुळली पाहिजे. सो असं होत नाही शक्यतो, फार कमी वेळेला आपण खूप कमी लोकांशी कनेक्ट होतो. बाकी लग्नाला घेऊन ज्या बाकीच्या जनरल मुलींच्या जशा अपेक्षा आहेत, चांगलं लग्न व्हावं आणि मला असं काही खूप ग्रेट तामझाममध्ये करायला नाही, म्हणजे नाही झालं तरी चालेल, छान बेसिक आपल्या माणसांमध्ये आणि डेस्टिनेशन वेडिंग पण आवडेल मला. आता तर बोलता बोलता विषय निघालाच आहे तर सांगून टाकते. <laughs>
अरे लुक बद्दल लुक काही डिसाईड केलायस का स्वतःच्या लग्नात असा तरी लुक हवा?
काहीच नाही, मी मी बिलकुल पण असं खूप डिसाईड डिसाईड करणारी नाही आहे. मी जरा जवळपास आलं की मग माझी थोडी तारंबळ उडते असं. पण मी आता ठरवलं ह्या वेळेपासून की कुठलीही गोष्ट असेल तर थोडं प्री प्लॅनिंग आणि प्री थोडं ठेवायचं, सो that ते पुढे जाऊन आपल्याला सोपं होतं असं.
फायनली वसुंधरा आता त्या घरात चालली आहे, सासरी चालली आहे, तर त्या फिलिंग्स कशा आहेत? आणि कारण की आता इकडचे इकडची जी माणसं आहेत, आई बाबा असतील, त्यांच्याशी थोडा आता कनेक्ट कमी होणार आहे.
मी तुला सांगू का, पण आता आता आमचा एक सीन झाला ज्याच्यामध्ये माझे आई बाबा मला मंगळसूत्र देतात. तर तेव्हा एक असा सीन झाला जिथे ते मा माझ्याशी खूप खूप गोष्टी डिस्कस करतायत आणि आम्ही जेन्युइनली म्हणजे मुलगी चालली आहे ह्या ज्या भावना होत्या, तर माझे आई माझी आई क्षमाताई जी सुशीलाचं कॅरेक्टर प्ले करते आणि पंकज चेंबूरकर जे माझे बाबा प्ले करतायत, तर आम्ही तिघे आणि माझी मैत्रीण होती पिंकी पूजा चव्हाण, आम्ही तिघी जण चौघे जण आज होतो आणि आम्ही आम्हाला अजिबातच ग्लीस वगैरे काही घ्यावं नाही लागलं. आम्ही खूप जेन्युइनली रडलो आणि ती फिलिंग वेगळी आहे. आणि मला खरंच असं वाटतं, कारण मी यांच्याशी खूप अटॅच्ड आहे, कारण माझा डे वनपासून जर मला कोणी मैत्रीचा हात पुढे केला असेल तर ती क्षमाताई आहे. तर क्षमाताईने जेव्हा मैत्रीचा हात पुढे केला तेव्हापासून आत्तापर्यंत मी तिच्याशी खूप जास्त कनेक्टेड आहे. त्यामुळे मी मीही खूप रडले, ते दोघंही रडले. तर त्यावर माझे बाबा असंही म्हणाले की पोरगी रडवून चालली आम्हाला, त्यामुळे मी खूप इमोशनल झाले होते ऑफकोर्स.
बरं, आता तिकडे जाणार आहेस चिनू मनू आणि बनी आणि परत सगळं घर सांभाळायचंय, सो प्रिपेअर्ड आहेस का आणि कोणत्या गोष्टीसाठी उत्सुक आहेस तिकडे गेल्यावर?
सीन्स कसे करायचे, कारण आत्ताची वसुंधरा वेगळी होती आणि आता आफ्टर मॅरेजवाली रस वसुंधरा थोडी वेगळी असणार आहे, कारण प्रत्येकाबरोबरचं तिचं अ, फ- काय म्हण म्हणू शकतो आपण, कनेक्ट होण्याची पद्धत प्रत्येकाबरोबरची वेगळी असणार आहे, प्रत्येक कॅरेक्टर वेगळं आहे. सो त्याला सम त्या समोरच्या कॅरेक्टरला समजून घेऊन त्या कॅरेक्टरबरोबर कसं वागायचं आहे आणि कसं इमोट करायचं आहे, इथपासून सगळी सुरुवात आहे. सो माझे सर मला आजच म्हणाले की दहा अ, सगळं झाल्यानंतर एक दहा मिनिटाचा वेळ काढूयात दोघंही आपण आणि आपण बसूयात, कारण मला आता वसुंधराचा जो चेंज ओव्हर आहे तो मला तुला सांगायचा आहे व्यवस्थित समजावून. सो मी पण थोडीशी नर्वस आहे आणि व्हेरी एक्सायटेड, कारण अ, मी ही जन जर्नी खूप मनापासून आणि खूप अ, आनंदाने फॉलो करते, त्यामुळे मी सुद्धा खूप इगर आहे की आता लग्नानंतर कसं करणार आहे सगळं.
सो फायनली जाता आता प्रेक्षकांना लग्नाबद्दल काय सांगशील? ट्विस्ट तर येणारच आहे आणि मोठा ट्विस्ट असणार आहे आणि एक नाही सोडून दोन दोन ट्विस्ट आहेत, सो काय सांगशील लग्नाबद्दल?
मी अ, मी हेच सांगेन की एकतर खूप अ, छान धमाकेदार हा लग्न सोहळा अ, होणार आहे आणि असं नाही आहे की फक्तच ड्रामा घडणार आहे, पण याच्यामध्ये खूप सारे चांगले मोमेंट्स पण आहेत आणि आम्ही माझ्या अ, सिरियलमधल्या आईबाबांना खूप कनेक्टेड असल्यामुळे त्यांच्याबरोबरचे सीन म्हणा किंवा नंतर घरी अ, लग्न सोहळ्यातले सीन म्हणा, तर अ, सगळेच खूप अ, आम्ही पर्सनली खूप एन्जॉय करतो. तर मला I am sure की अ, संपूर्ण मायबाप प्रेक्षकांनासुद्धा हा संपूर्ण लग्नाचा सोहळा आणि हे लग्नाचे सगळे एपिसोड्स खूप खूप आवडतील. फक्तच आवडीने आणि अ, मनापासून बघा आणि अ, मला माहिती आहे की तुम्हाला हे नक्की आवडणार आहे. Thank you.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.